Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहत आहे Sandhya Live. गृहमंत्री अमित शहा यांनी राज्यसभेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी केलेल्या कथित अपमानास्पद वक्तव्यावर काँग्रेस हल्लाबोल करते. काँग्रेस पक्षातर्फे देशभरात निदर्शने करण्यात आली. मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काँग्रेस पक्षावर देशाची आणि संसदेची दिशाभूल केल्याचा आरोप करत गृहमंत्र्यांच्या वक्तव्याचा अपूर्ण व्हिडिओ जारी केला असे म्हटलंय. मुख्यमंत्री म्हणाले, दिशाभूल करण्यासाठी काँग्रेसने हे अर्धवट विधान व्हायरल केले. काँग्रेसने आपल्या कृत्याबद्दल माफी मागावी. नागपूर विमानतळावर पत्रकारांशी बोलताना मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की गृहमंत्री अमित शहा यांचा अर्धवट व्हिडिओ ट्विटरवरून काँग्रेस संसदेचा आणि जनतेचा वेळ वाया घालवतोय. संसदेत बोलताना पंतप्रधान मोदींनी काँग्रेसचा पर्दाफाश केला. काँग्रेसने कसा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केला. नेहरू, इंदिरा गांधी आणि राजीव गांधी यांनी ज्या पद्धतीने संविधान आणि आरक्षण रद्द करण्याचा प्रयत्न केला ते देशातील जनतेसमोर आणले. पंतप्रधानांनी हे पुराव्यानिशी जगासमोर आणले. त्यामुळे आता काँग्रेस नाटक करण्याचा प्रयत्न करते. याच काँग्रेस पक्षाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कधीही निवडून येऊ दिलं नाही. मुद्दाम त्यांना निवडणुकीत पाडलं. बाबासाहेब आंबेडकर यांचा मृत्यू झालेल्या इंदू मिलमध्ये स्मारकही बांधण्यात येणार आहे. त्यासाठी अनेक वर्षे आंदोलने करावी लागली. काँग्रेस सरकारने सुईच्या टोका इतकीही जागा दिली नाही, असा दावा देवेंद्र फडणवीस यांनी केलाय. नरेंद्र मोदी पंतप्रधान झाल्यानंतर आणि मी मुख्यमंत्री झाल्यानंतर अवघ्या तीन दिवसात दोन हजार कोटी रुपयांची जमीन राज्य सरकारला दिल्याचा दावाही मुख्यमंत्र्यांनी केलाय. आता त्या ठिकाणी स्मारक उभारले जात आहे असंही ते म्हणाले. अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.